आहे. नदीचा गाल काढण्याचा टेंडर पास झालेला होता पावसाळ्याआधी. नदीचा गाल काय तितका निघालेला नाही आहे. आणि ह्या वर्षी पण आम्ही साठी पोत्रिक मोहल्ल्याचे रहिवासी आहोत. आम्ही 3-4 वर्षापासून नदीचा गाल काढण्यासाठी आम्ही ते हे केलेलं, पाठपुरावा केलेला. आमदार निधीतून काहीतरी झालेला, फंड पास झालेला आहे, पण ते काही गाल काय निघालेला नाही अजून. जेवढं निघायचं आहे तेवढं काही निघालं नाही आहे. आणि ह्या वर्षी पण बहुतेक पाणी आमच्या इथे भरणार आणि जसं पाणी भरतं तसं आम्ही आता ह्या वर्षी आम्ही एक सेफ्टी बोट स्वतःसाठी घेतलेली, कारण नगरपालिकातून जेवढी हे आहेत, इक्विपमेंट्स आहेत, ते आमच्यापर्यंत पोचत नाही. आम्ही आमची स्वतःची एक रेस्क्यू टीम तयार केलेली आहे आणि आम्ही सर्व बोट पण घेतलेले आहे, त्याच्यानंतर त्याचे मशीन पण घेतलेले आहे आणि आम्ही स्वतःचा रेस्क्यू आता स्वतः करणार आहोत. आता तुम्हाला इथं दिसत असेल की आपण सेव्ह रिव्हरचा एक प्रोजेक्ट चालू केला होता, सिग्नेचर कॅम्पेन पण केलेली आम्ही इथं. त्यानंतर इथं बघा आता तुम्ही, गाल काढायचा प्रश्न तर वेगळाच राहिला की गाल निघतोय की नाही निघतोय, आता तुम्हाला दिसत असेल, पण गाल टाकायचा प्रोग्राम चालू आहे. हे जेवढं गाल आहे तेवढं नदीमध्ये जाणार आहे आणि ह्याच्यावरती कोणच काय दखल देत नाही की इथं गाल कोण टाकतं, का टाकतं, काय नाही. आणि जर एवढं असेल की आपल्याला जर आपली प्रदूषणमुक्त नदी करायची, आपल्याला सेव्ह रिव्हर करायचं आहे, तर इथं CCTV camera, इथं एक कोणतरी एक लोकल माणूस बसवायचा. त्या जो पण कोण माणूस असेल त्याला पेड ठेवा, कारण तिथं कचरा टाकून आपल्याला नदीमध्ये आपण टाकतो, आपण एन्व्हायरमेंटच्या विरोधात काम करत आहोत. त्यासाठी एवढंच निवेदन आहे प्रसार माध्यमातून की हे जे व्हिडिओज आहेत, हे जी तुमची न्यूज आहे, आमदार खासदारपर्यंत पोहोचून काहीतरी त्यांनी पाठपुरावा करून आम्हाला ह्याच्यातून वाचवायला पाहिजे त्यांनी, कारण आम्ही राहतो नदीच्या काठी. जो पण फर्स्ट इम्पॅक्ट होतो पावसाचा, जो पण होतो फ्लडिंगचा, तो आम्हालाच होतो. त्यासाठी आम्हाला एवढंच निवेदन आहे की एवढं तुम्ही आमच्यासाठी हे न्यूज आहे ती आमदार खासदारपर्यंत पोचावे आणि आमचं हे जे आहेत पॉईंट्स ते क्लिअर करून घ्यावे. Thank you.